हॅलो मित्रांनो, आज काहीतरी वेगळं खाऊशी वाटलं म्हणून आम्ही आज केला आहे वडापाव. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे मी उकडलेले बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि ते स्मॅश केलेले आहेत. त्यात हे आपण वाटण टाकलेलं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे की वाटणामध्ये काय काय वाटायचं आहे ते. आणि हे आपण व्यवस्थित मिक्स असे करून घेऊया. त्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलामध्ये जिरी, मोहरी आणि थोडीशी हळद फोडणीला टाकलेली आहे आणि त्यात आपण हे स्मॅश केलेलं सर्व त्यात टाकून देऊया आणि व्यवस्थित असं हलवून घेऊ. आपली बटाट्याची भाजी व्यवस्थित अशी रेडी झालेली आहे. तर मी हे एका भांड्यात काढून घेत आहे आणि त्यानंतर आपण याचे गोळे बनवायचे आहेत. हे पहा, असे व्यवस्थित असे गोळे करून ते चपटे करून घ्यायचे आहे. हे बघा, वडे तळण्यासाठी आपले गोळे हे रेडी झालेले आहेत. मी सर्व गोळे असे चपटे करून घेतलेले आहेत. आता आपण वडे तळण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण बेसन पीठ, मीठ आणि खाण्याचा सोडा हे सर्व मिक्सअप करून घेऊया. चला तर मग आता आपले पीठ तर रेडी झालेले आहे. आता आपण वडे तळण्यासाठी तेल गरम करूया आणि त्याच्यामध्ये एक एक असे वडे सोडूया. हे बघा, वड्यांना छान असा कलर आलेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. आपले वडे तर रेडी झालेले आहेत, पण आता वडापावसोबत खायचं म्हटलं तर मिरची ही लागतेच. तर त्यासाठी आपण ही मिरची, तळणाची मिरची घेतलेली आहे मी, ती तळून घेऊया आणि त्यावर थोडेसे मीठ असे कुस्करून टाकून आपण सर्वांना सर्व करूया.